तर मित्रांनो, i20 आहे 2014ची, फर्स्ट ओनरमध्ये, किलोमीटर फक्त आणि फक्त झालेलं आहे 73,000 किलोमीटर. आणि प्राईस जर तुम्हाला सांगायचं ठरलं ना, तर तुम्ही प्राईस ऐकून जे ना तुम्ही शॉक होणार आहे. बाकी अलॉय व्हील्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जाते. इंटिरियर बघा, चारही पॉवर विंडो या ठिकाणी मिळून जातात. बाकी साईड मिरर देखील आपल्याला जे आहे ना या ठिकाणी इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल या ठिकाणी बघायला मिळून जात आहे. बाकी इंटिरियर तुम्ही बघा एकदा. आणि प्राईस जर सांगितले ना मित्रांनो, तर 5,40,000 रुपये ना गाडीची प्राईज आहे, 2014 मॉडेल. बाकी इंटिरियर तुम्ही बघू शकता. आणि बॅक प्रोफाईल जर बघितलं ना, तर अशा प्रकारे आपल्याला बॅक प्रोफाईल बघायला मिळून जाईल. बाकी नेक्स्ट गाडीची मित्रांनो आपली होंडा सिटी आहे, 2015ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर, पेट्रोलमध्ये. या गाडीची जर प्राईस आपण बघितली ना, तर 6,25,000 रुपयाची आहे या गाडीची प्राईस जे आहे ते ठेवलेली आहे. बाकी तुम्हाला इंटेरियर बघितलं ना आपण, बाकी चारही पॉवर विंडो, इंटेरियर या ठिकाणी बघू शकता. बॅक साईड, बाकी बूट स्पेस देखील मित्रांनो या गाडीमध्ये ना आपल्याला चांगला बघायला मिळून जातो. इंटेरियर तुम्ही बघू शकता, एक क्लासी इंटेरियर आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते बघायला मिळून जाईल. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. बाकी नेक्स्ट गाडी जी आपली टोयोटाची आहे मित्रांनो, सिल्वर कलरमध्ये आहे. आणि मॉडेल जर बघितलं ना, 2014चा मॉडेल आहे. बाकी इंटेरियर जर आपण बघितलं तर चारही पॉवर विंडो. प्राईस जर बघितली ना, 5,50,000 प्राईस आहे. बाकी मीटर कन्सोल बघा मित्रांनो, मी तर म्हणतो अशा प्रकारे मीटर कन्सोल तुम्ही इतर गाड्यांमध्ये बघितलं नसेल. स्पोर्टी लुकमध्ये जे आपल्याला मीटर कन्सोल बघायला मिळून जाईल. बाकी इंटिरियर बघू शकता, पेट्रोलमध्ये गाडी आहे. इटिओस. बाकी बूट स्पेस देखील या गाडीमध्ये आपल्याला ठीकठाक बघायला मिळणार, पण मायलेज देखील मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जे आहे ना ते 20-22चं मायलेज या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी नेक्स्ट गाडी जर आपण बघितली ना, Elantra, silver colour, single owner, 2014ची गाडी आहे.
एक स्पोर्टी लुकमध्ये आपल्याला बघायला मिळून जाते. प्राईज या ठिकाणी आपल्याला 6,90,000 रुपये जे ते प्राईज ठेवलेली आहे. इंटिरियर या ठिकाणी बघू शकता. चारही पॉवर विंडो, साईड मिरर आपल्याला इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी इंटिरियर आपण बघू शकता. ॲटोमॅटिक गाडी आहे मित्रांनो, पेट्रोलमध्ये. समोर जे आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पा बघायला मिळून जातात. तर गणपती बाप्पासाठी जे लगेच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. बाकी बॅक प्रोफाईल जर आपण बघितली, एक स्पोर्टी लुकमध्ये टायर देखील आपल्याला 70% जे या ठिकाणी टायर बघायला मिळून जातील. बाकी इंटिरियर तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल या सर्व गाड्या मित्रांनो तुम्हाला मी ना सिंगल ओनरमध्ये दाखवलेलं आहे. सो खूप असा स्टॉक आपण आपल्या चॅनलवरती जे घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओ शेअर करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला कोणती गाडी घ्यायची कमेंट करा. आपण लवकरच त्या गाड्यांवरती जे ते व्हिडिओ घेऊन येऊ.